Asia न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी Anees Ahmad. पाहचे ठळक बातम्या.
आमदार तानाजी मुटकुळे यांनी केली पाहणी. शहरातील प्रसिद्ध असलेल्या जलेश्वर तलावाच्या विकास कामाची आमदार तानाजी मुटकुळे यांनी आज पाहणी केली. यावेळी नगर परिषदेचे अभियंता प्रतीक नाईक, इंजिनियर चौधरी, शासकीय गुत्तेदार मयूर कयाल, मनीष कयाल, विक्रांत राठोड यांच्यासह आदींची उपस्थिती होती. सध्या जलेश्वर तलावातून गाळ काढण्याचे काम जोरात चालू आहे. तसेच जलेश्वर तलावाच्या इतरही कामे प्रगतीपथावर आहेत. या कामाची पाहणी आमदार तानाजी मुटकुळे यांनी इतर कार्यकर्त्यासोबत पाहणी करून कामाचे वर्णन पाहिले. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli.
जलेश्वर परिसरात काय पाहणी केली आणि काय सूचना दिल्या?
आज जलेश्वर परिसरात आम्ही संयुक्त व्हिजिट दिली आहे. यामध्ये नगर परिषदचे इंजिनियर आणि आमचे या तलावाचे ज्यांच्याकडं या तलावाचं काम आहे ते चौधरी साहेबसुद्धा तलावातला गाळ काढण्याचं काम मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग करू लागलेला आहे आणि त्यांनासुद्धा सूचना देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तलावाच्या काठानं पाचवीचं काम सुरू आहे. आमच्या संपूर्ण जाळीचं कामसुद्धा आता पूर्णत्वास जात आहे. पिचिंगचं कामसुद्धा पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे. अनेक कामं या तलावात चालू आहेत आणि जून महिन्यापर्यंत त्या तलावाचं सुशोभीकरण पूर्ण होईल असा प्रयत्न आमचा आहे. शासनाकडून आणखी 46 कोटीचा प्रस्ताव आम्ही उद्या परवा सादर करणार आहोत आणि त्याची मंजुरीसुद्धा लवकरच येणार आहे. यामध्ये भगवान महादेवांचा स्टॅच्यू म्हणजे पुतळा ऐन मध्यभागावर लावावा असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. अनेक कामं या शहराच्या सौंदर्यीकरणाचं काम जलेश्वराच्या माध्यमातून होणार आहे. म्हणून सर्व जनतेला मी आवाहन करतो की आपण सर्वजण या अत्यंत राष्ट्रीय काम आहे, या राष्ट्रीय कामात आपण सगळ्यांनी शहरवासियांनी सुद्धा मदत करावी. कारण आमचा शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात टिप्परच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून गाळ नेत आहे. त्यांना शहरातल्या लोकांनी मदत करावी अशी सुद्धा विनंती करतो. मग ते पोलीस प्रशासन असो, महसूलवाले असो, सर्वांनी मिळून या राष्ट्रीय कामात आम्हाला मदत करावी अशी विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.